सर्वप्रथम सर्वांना ओम साईराम. चला तर मैत्रिणींनो, आज बघूयात आपण प्रिन्सेस ब्लाऊजची मापे. ठीक आहे, तर बघा उंची, छाती, कंबर, शोल्डर, मुंडा, पुढचा गळा, मागचा गळा, गळा रुंदी, हात उंची किंवा बाही उंची, हात रुंदी किंवा दंडघेर, टक्स रुंदी आणि टक्स पॉइंट. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपल्याला मापे लिहून घ्यायचे आहेत. आता बघा पुढे आपल्याला हा जो ब्लाऊज आहे त्यावरून आपल्याला ब्लाऊजची मापं घ्यायची आहेत. ठीक आहे, आणि आता जे सर्व मी लिहून दिलेलं आहे तुम्हाला हे पहा इथं बोर्डवरती दिसत आहे. आता ते सर्व माप आपण घेणार आहोत ब्लाऊजवरती. ओके, तर एकदम सावकाश दाखवणार आहे. तर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून समोरचं बेल बटन प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओ आपला आला की त्याची तुम्हाला सूचना मिळत असते. चला तर आपण ब्लाऊजची मापे घ्यायला सुरुवात करूया. तर सर सगळ्यात आधी आपल्याला काय करायचं आहे, ब्लाऊजची मापं घ्यायच्या अगोदर ब्लाऊजला तुमच्या हुक असतील तर हुक लावून घ्या, बटन असतील तर बटन लावून घ्या. ठीक आहे, तर बघा मी आता इथं हुक लावून घेतलेले आहेत. ठीक आहे, तर आता बघा असा ब्लाऊज अंथरायचा आहे व्यवस्थित. ठीक आहे, त्यानंतर बघा कधी पण लक्षात घ्या, पुढून जर तुम्ही उंची घेत असाल तर अर्धा इंच ब्लाऊजची उंची जास्त लागते मागच्यापेक्षा. मागच्या भागाला तेरा असेल तर पुढे साडेतेरा असते, तर इथं आहे चौदा. आणि आता आपण जी पूर्ण उंची आपल्याला घ्यायची ब्लाऊजची ती परफेक्ट आपल्याला मागच्या भागाकडून घ्यायची आहे. तर पूर्ण उंची घ्यायची आहे, बघा किती आहे पूर्ण उंची, साडे तेरा इंच. ओके, तरी आपण पूर्ण उंची घेणार आहोत साडे तेरा. आता इथं किती ऍड करायचं ते पण मी तुम्हाला इथं सांगणार आहे. तर पूर्ण उंची आपली साडे तेरा आहे, त्यामध्ये आपल्याला एक इंच प्लस करायचंय, म्हणजे किती साडे चौदा आपलं हे माप येईल. ज्यावेळेस आपण पेपर कटिंग करू त्यावेळेस आपल्याला साडे चौदा हे माप टाकायचं असतं पूर्ण उंचीचं. त्यानंतर बघा पुढचं माप घ्यायचं आहे आपल्याला छाती घे छातीचं. तर या काखेपासून दुसऱ्या काखेपर्यंत असा टेप पकडायचा आहे, हुक लावून घ्यायचा आहे व्यवस्थित. हा, तर बघा असा टेप पकडलेला आहे मी, एकदम ओढून घ्यायचं दोन्ही साईडनी. तर हे टोटल भरलं आपलं सोळा. तर आता हा एकच राऊंड आहे, तर मागचा राऊंड आपल्याला यामध्ये ऍड करायचा आहे. हे बघा असा. तर आता सोळाच्या डबल किती, बत्तीस, बरोबर. तर म्हणजे आपली छाती आहे बत्तीस. तर आता बघा आता आपल्याला काढायचं आहे बत्तीसचा चौथा, म्हणजे घडी टाकायची आपल्याला. बत्तीसचं पेपर कटिंग करताना किती ऍड करतो बघा, बत्तीसचा चौथा येतो आठ, त्यामध्ये शिलाई मार्जिन दोन इंच, म्हणजे टोटल किती झालं हे दहा इंच. तसंच आता आपण कमरेचं माप घेऊया. तर पहा इथं आपल्याला काय करायचं, या साईडकडून दुसऱ्या साईडपर्यंत आपल्याला कमरेचं माप घ्यायचंय मोजून. तर असं व्यवस्थित ताणून ओढून ब्लाऊज घ्या सो दोन्ही हाताने आणि माप घ्या. तर हे पूर्ण भरलं आता तेरा इंच.
हे पहा, आता याच्या डबल करायचं आहे आपल्याला, म्हणजे मागचा पण भाग यामध्ये ऍड करायचा, म्हणजे तेराच्या डबल किती सव्वीस, म्हणजे कंबर आहे आपली सव्वीस. ठीक आहे, तर आता सव्वीसचा चौथा घ्यायचा आपल्याला. हां, आता इथं माझ्याकडनं साडेसहा झालंय, हे पुसते मी आणि इथं चौथा करते. सव्वीसचा चौथा साडेसहा इंच आणि त्यामध्ये पाठीचे टक्स एक इंच आणि शिलाई मार्जिन दोन इंच. जर तुम्ही घडी घेतली तर इथं तुम्ही दहाची सुद्धा घडी काढू शकता. तर हे टोटल किती झालं आपलं साडेसहा, साडेसात, साडेआठ, साडेनऊ इंच. ठीक आहे, त्यानंतर शोल्डर बघा. आता शोल्डरचं माप कसं घ्यायचंय आपल्याला, हे पहा असं व्यवस्थित इथून इथपर्यंत. कधी पण तुम्ही शोल्डरचं माप घेत असाल तर काय करायचं, बंद बाजूचा जो गळा असतो त्यावरून घ्यायचं किंवा अंगावरून घ्यायचं. जे ओपन गळ्याचा ब्लाऊज असेल तुमचा तर तिथं तुमचं शोल्डर कमी जास्त होऊ शकतं, त्यामुळे तुम्हाला सांगते फक्त इथं की शोल्डर हे पहा असं घ्यायचं आहे आपल्याला, ह्या शोल्डरपासून जिथं बाही जोडलेली असते ना तिथून, तर अशा पद्धतीने शोल्डर घ्यायचं. हां, आणि आता मी तुम्हाला इथं जे शोल्डरची पट्टी गळा रुंदीच्या काढून आपलं जे मधला गळा दिसतोय ना तुम्हाला गोल, तो गळा आहे, पण जी शोल्डरची पट्टी साईडला राहते ती आपल्याला अशा पद्धतीने मोजायची असते. तर आता बघा बत्तीस साईजला साडेतेरा उंचीला मी शोल्डर घेणार आहे सव्वा पाच, कारण आपला जर डीप गळा असेल तर सव्वा पाच शोल्डर घ्यायचं. ठीक आहे, तर शोल्डरची पट्टी मी तुम्हाला मोजून दाखवली होती, शोल्डरची पट्टी आपल्याला लिहून घ्यायची नाही. आता बघा पुढचं माप आहे मुंडा, तर मुंडा अशा पद्धतीने मोजायचं. तर हे टोटल किती होईल, सहाच्या सहात भरलंय आता आपलं, पण डबल होतं बारा, म्हणजे आता मुंड्याचं माप आपल्याला अर्धच घ्यायचंय, गोल राऊंडमध्ये घेतलेलं नाहीये. तर सहा मुंडा भरलेला आहे आपला. त्यानंतर बघा पुढचा गळा, हे पहा असं इथं, ठीक आहे. तर पुढचा गळा आहे सहा इंच, तर यामध्ये आपल्याला किती ऍड करायचं असतं माप टाकताना अर्धा इंच, म्हणजे किती झालं साडेसहा इंच. साडेसहा इंचावर आपल्याला पुढचा गळा माप टाकायचा आणि कटिंग करायचा असतो गळा. त्यानंतर आता मागचा गळा, हे पहा आता इथं मी असा व्यवस्थित मागच्या साईडने गळा मोजत आहे. शोल्डरवरती बरोबर टेप पकडायचा आहे, खालच्या साईडला पण बरोबर मोजायचं. तर किती आहे हे आठ इंच, ठीक आहे. आणि इथं त्यांनी सांगितलेलं आहे की गळा जास्त थोडासा खाली घ्या, कस्टमरचा ब्लाऊज आहे त्यामुळे मी आता जर खाली घ्यायचा असेल आपल्याला तर असा जेवढा पाहिजे तेवढा आपण खाली घ्यायचा आणि तेवढा इथे लिहायचा. तर हा आहे आठ, बरोबर. तर इथं आपल्याला वाढवायचा असेल तर इथं आपण वाढवू शकतो, आपल्या आवडीनुसार मागचा गळा ठरतो. तर मी घेतलेला आहे साडे नऊ इंच, यामध्ये आपल्याला अर्धा इंच ऍड करून किती घ्यायचं दहा इंच, म्हणजे मागच्या गळ्याचं माप टाकायचं दहा इंचावरती. तर अशा पद्धतीने माप घ्यायचे असतात मैत्रिणींनो. त्यानंतर पुढचं माप बघा गळा रुंदी. आता गळा रुंदीचं माप कसं घ्यायचं बघा, हे जे मध मधलं अंतर आहे ना आपलं शोल्डर जे घेतलं त्याच्यामध्ये गळा राहतो, बरोबर. तर पहा आता इथं बघा, हे आपलं असं शोल्डर होतं पूर्ण अर्ध, आणि इथून जे आहे आपलं गळा रुंदी आहे. तर इथं मी डीप गळा आहे, तर डीप गळ्याला मी इथं सव्वा पाच शोल्डर घेतलंय, तर सव्वा दोन इंच गळा रुंदी घेणार आहे. लक्षात घ्या, सव्वा दोन इंच. याचा मी चार्ट तुमच्यासोबत शेअर केलेला आहे, तुम्ही जाऊन बघू शकता हा चार्टचा, किंवा लिंक पण मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. त्यानंतर बघा पुढचं माप घ्यायचं आहे आपल्याला हात उंची. तर हात उंची जी आहे आपली फुल आहे. तर आता हे टोटल बघूया हात उंची माप म्हणजे बाही उंचीचं. तर बाही उंची पहा अशा पद्धतीने पकडायची आणि जिथून जोडली आहे तिथून असं कडेपर्यंत आपली बाही उंची मोजायची. तर हाफ असू शकते. आता ही फुल आहे, तर ही फुल आहे साडे दहा इंच, म्हणजे हात उंची बाही उंची आहे आपली साडे दहा इंच. आता जर अस्तरची असेल तर एक इंच ऍड करायचं, म्हणजे किती होईल साडे अकरा इंच. ओके, आता हात रुंदी म्हणजे दंडघेरचं माप बघू शकता आता तुम्ही. हे पहा असा इथं पकडायचा व्यवस्थित ब्लाऊज आणि इथं असा टेप पकडायचा. हे पहा इथं दाखवते मी, बाहीच्या तिथे माप घ्यायचं आपल्याला दंडघेरचं म्हणजे बाही रुंदीचं. हे पहा असं इथं. ओके, तर एका साईडने आपल्याला माप घ्यायचं आहे. हे पहा इकडून दिसत नव्हतं म्हणून मी टेप तुम्हाला असा इथं पकडून दाखवते. तर हे आहे आपलं हात रुंदी आहे साडेचार इंच. हे पहा आता इथं दंडघेर म्हणजे बाहेर हात रुंदी बाही रुंदी आपली आहे साडेचार. आता हे जे माप आहे आपल्याला फिटिंग करताना लागणार. आता टक्स रुंदी, आता टक्स रुंदी बघा, हा थ्री प्रिन्सेस ब्लाऊज आहे आणि इथं आहे क्रॉस पट्टी. आता तुम्हाला एवढी व्यवस्थित क्लिअर दिसत नाहीये, पण जी प्रिन्सेसचा शेप आहे आपला तो बघा तीन इंचापर्यंत आहे. इथून हे पहा इथं तीन इंच आहे. ठीक आहे, तर आपल्या ही शिलाईमध्ये हुकलुकाचे पट्टे लावलेले असतात, तिथे अर्धा इंच जातं, म्हणजे हे आपल्याला घ्यायचं आहे साडेतीन. आता इथं जर आपल्याला फुल फुल बस्ट म्हणजे छाती असेल तर साडेतीन घ्यायचं, छाती जास्त नसेल तर तीन इंच टक्स रुंदी घ्यायची. त्यानंतर टक्स पॉईंट अशा पद्धतीने काढायचा असतो. आता इथं टक्स पॉईंट जो आहे तो आपल्याला बरोबर चार्टनुसारच घ्यावा लागणार आहे. तर बत्तीस साईजला साडेतेरा उंचीला टक्स पॉईंट घ्यायचा आहे साडेनऊ इंच. लक्षात घ्या, इथं आपण ब्लाऊजवरती टक्स पॉईंट मोजून घ्यायचा नाहीये. ठीक आहे, तर अशा पद्धतीने पूर्ण ब्लाऊजची मापं घेऊन झालेली आहेत मैत्रिणींनो. तर तुम्ही पण तुमच्या ब्लाऊजची मापं घ्यायला शिका आणि पेपर कटिंग शिका. भरपूर व्हिडिओ आहेत आपले. चला तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय, धन्यवाद.